हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहेत सगळेजण? मजेत ना? तर मजेतच असले पाहिजे. स्वामींच्या कृपेने सगळे व्यवस्थित असतील, मस्त असतील. तर चला आज आपण एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर खूप दिवसानंतर मी आज रांगोळीचा व्हिडिओ टाकते आहे, कारण शिवांश मुलं मी रांगोळी काढत नाही, शिवांश रांगोळी ठेवतच नाही, देवासमोर असो दारात असो. आताही एवढा त्याचा पसारा चाललंय, गडबड गडबड, तर तुम्हाला त्याचा आवाज येत असेल तर पहा. इथे पांढऱ्या रांगोळीचे ना छोटे छोटे टिपके काढून घ्यायचे हाताने किंवा बॉटलच्या साह्याने तुम्ही मारले तर झालं. आणि याच बोटाच्या साह्याने आपल्याला फुलाचा आकार द्यायचा आहे. किंवा चार साईडला चार बोटांचे साईडचा टिपके मारल्यानंतर आपण सहज असे फूल तयार करू शकतो. आणि जे कलर हवे ते तुम्ही ह्याच्यामध्ये भरू शकता. तर मी या पद्धतीने भरले आहेत. आणि वारा तर एवढा आहे ना, प्रचंड वारा आहे, तर वाऱ्याने सगळी रांगोळी सगळ्यावर होत होती. आणि वारा असल्यामुळे पण रांगोळी दाखवता येत नाही, कारण खूप सगळे विस्कळते जरी आता. आणि मी गुरुवारची रांगोळी काढते, पण कसं होतं ना, वाऱ्यामुळे ना सगळी रांगोळी सगळ्यावर होते किंवा शिवांश पण होत नाही, म्हणून मी दाखवत नाही. शिवांश जागा असलं की मी त्या दिवशीच पाहिलं असेल किती रांगोळी काढताना <laughs> त्रास देतो, त्यामुळे मी दारामध्ये रांगोळी घालत नाही. आणि घातली तरी एखादा फूल तो तिथे नसेल तेव्हा घालते आणि दार लगेच लावून घेते. तर या पद्धतीने मी काढली होती ही रांगोळी सकाळी. शिवांश झोपला होता तेव्हाच काढून घेतली होती मी. तर अशीही बोटाने आणि आपल्याला हवे ते कलर तुम्ही भरू शकता. आणि मी देवाच्या समोर पण तशीच काढलेली आहे. तुम्ही याच आकारामध्ये ना तुम्ही मोठी रांगोळी काढू शकता, म्हणजे एखादा मोठा तुम्हाला फूल काढायचा असेल ना कुठेतरी, तर असंच तुम्ही काढू शकता. तर इथे देवाच्या इथे मी तशीच काढलेली आहे. स्वस्तिक पण मी हातानेच काढलेला आहे, साच्याने वगैरे नाही काढलेला, मी बोटाच्या साहाय्याने तो स्वस्तिक व्यवस्थित काढलेला आहे. आणि स्वस्तिकमध्ये आहे ना मी हळदी कुंकू भरलेला आहे, त्याच्यामध्ये रांगोळी नाही घातलेली आहे, व्हाईट रांगोळीमध्येच आपण हळदी कुंकू घातलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ लाईक करा, आवडलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनचं चिन्ह असतं त्याच्यावरती क्लिक करा, जेणेकरून जे व्हिडिओ मी टाकते त्याचा नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर इथे आहे ना आपण बोटाच्या साहाय्याने मध्ये जो टिपका मारला आहे त्याला बोटाच्या साहाय्यानेच व्हाईट रांगोळी टाकल्यानंतर मध्ये आपल्याला जे कलरची रांगोळी हवी ते टाकायची. आणि ह्या पद्धतीने तुम्ही कुठेही रांगोळी काढू शकता, दिसायला पण मस्त दिसते. व्हिडिओ सातला नक्की सांगा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. याचा तर दंगा चालूच आहे.